चला एक दोन तीन स्टार्ट लावा. रोहिदास बाहेर येतो का बघूया. बोललो मी, बोलास पण. हा चल ये ये. हाय मित्रांनो, तर Aami aadivasi vlogger आणि आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. तर मित्रांनो आज खूप म्हणजे बघा ना कसं काय आहे सगळं, असं कसं झालंय. पाऊस गेली, दिवाळी होऊन गेली तरी पण पाऊस अजून परत गेलाय नाही. पावसाचा काय सगळी भातं वगैरे बघा ना कशी झालेत पिकून आणि खाली पडल्यात, काय ना दाणे उंगायला लागलेत. तर मित्रांनो आजचा स्पेशल दिवस म्हणजे आज रोहिदासचा जन्मदिवस आहे. तर आज आपण काहीतरी करू स्पेशल आणि त्याच्यासोबत आपण प्रँक पण करू काहीतरी. तर नक्कीच करू आपण, त्याला माहीत नाही की आम्ही प्रँक ब्रिंक करणार आहे तसं. तर आपण प्रँक करूया त्याच्यासोबत. आणि आता जात जाऊया आपण रोहिदासच्या घरी. रोहिदास घरी असेल. आता रोहिदासच्या घरी आलो. तर बघा कसा रस्त्या.
Bro
Happy birthday.
same to same आहे. Thank you मित्रांनो, सेम टू सेम.
तर मित्रांनो आज मी पण तेच टी शर्ट भरला आणि समीरने ते, कारण की आज हॅपी बर्थडे भाईचा.
कसं काय कसं काय? Thank you.
प्रँक करूया रोहिदासची, खूप मोठा प्रँक करायचा आहे आपल्याला आज.
मित्रांनो, रोहिदास सोबत आम्हाला प्रँक करायचा आहे. निखिलनी तर तुम्हाला सांगितलाच असेल काय प्रँक काय करायचा आहे तो. तर चला बघू आता.
मित्रांनो विषय असा आहे की आपल्याला रोहिदासवर करायचा आहे प्रँक. आणि असा प्रँक करायचा आहे की सगळेजण कामाला जातात. तर मी डोकं चालवलं की यांना मी सांगितलं की सूरज, संचित आणि अमर यांना मी काय सांगितलं की रोहिदासला फो कॉल करा आणि सांगा की आम्ही सगळेजण कामाला जाऊ, आम्हाला घरी राहायला नाही जमणार, कारण की आमचा आम्ही कामाला गेलो नाही तर आम्हाला काढून टाकतील असे सांगायचा. तर आम्ही सगळेजण असे सांगणार आहेत कॉल करून त्याला, आणि मग त्याला सरप्राईज देऊ. संध्याकाळी आपण केक वगैरे घेऊन जाऊ आणि त्याला सरप्राईज देऊ. मित्रांनो सकाळीच रोहिदासनी रोहिदासला यांनी कॉल केलेला. तर यांनी सांगितलेलं की तुम्हाला सांगितलं असं असं त्यांनी सांगितलेलं, पण खूप नाराज झाला वाटतो तो. मी पण दुपारी गेलेलो तिथे त्यांच्याकडे, तर खूप नाराज झाला आहे. त्याला आम्ही सगळ्यांनी सांगितलं आहे ना. आणि आता आपण परत आपण एकदा कॉल करूया.
हां,
या तर आता परत कॉल करू बरं, काय बोलतो तर बघू. तर आता रोहिदासला आपण कॉल करूया. संचित कॉल कर त्याला,
कॉल फायनली केलाय. उचलता का बघू.
काय बोलतो बरं बघू. उचलत नाही मित्रांनो कॉल.
Hello,
Hello,
happy birthday.
thank you.
के
कुठं
आहे आता जातो रे
कुठं?
कामावर.
एक दिवस नाही का थांबतायत?
आता काय करणार रे, इमर्जन्सी तशी आली तर काय करणार.
काय इमर्जन्सी, एक दिवस नाही का थांबतायत? एक दिवस थांबतात तर काय कंपनी काढून टाक देता.
मग तेच तर प्रॉब्लेम आहे.
काय एक दिवस जाशील तर आता लाख रुपये सोडवशील का काय?
तसं नाही रे,
काय ठेव सगळे. सूरजनी पण त्यात मग चांगला, मला अमरनी पण त्यात चांगला. काय आता जाऊ देस, ठेव.
पण पण बघू ना एखाद दिवस. कट केलाय
मित्रांनो, प्लॅन सक्सेसफुल. त्यांनी कॉल कॉल लगेच कट केला.
आता, तो रागावलाय
परत आपण कॉल करूया, बघूया बरं उचललं काय काय परत अजून. परत कर, परत कर.
आपण डायल केलेला
मित्रांनो, कॉल कट करतोय पिस्कटला.
भाई, किसकटलाय आता त्याचे.
मित्रांनो, आता टाईम पण झाला, आता आपण जाऊया विक्रमवाडला केक ना ते वगैरे घ्यायला. तर आता खूप टाईम झाला, घरीच असेल.
रोहिदास आहे घरीच, आम्ही त्याला फोन पण नाही करणार आहोत.
आणि आता जा मस्त तयारी कर, आंघोळ विंगळ, आणि भेटूया मित्रांनो थोड्या टायमात भेटूया.
चलो
आता आम्ही सगळेजण आंघोळ वगैरे करून आलोय, बघा हे बघा.
करून विणा घ्यायला
आणि आता ही बघा गाडी पण टाइम लावले. आता आपण जाऊया केक वगैरे आणायला, केक थंडे वगैरे आणायला जाऊ आणि रोहिदासला सरप्राईज करू.
रोहिदास फारच नाराज झालाय.
तर चला, होणार आहे त्याच्यासाठी किती खुश आहे हे बघा. बघा सूरज, काय वाटतं तुला, किती प्रँक कसा होईल?
मस्त प्रँक होणार आहे, बघूया शेवटचा व्हिडिओ पर्यंत.
काय होणार?
डीजे बर्थडेची खूप जोरात तयारी चालली आहे आम्ही. बघा डीजे आताच आणला, हे घेऊन आले बांदास, वाड्यावरून घेऊन आलाय मित्रांनो, वाड्यावरून घेऊन आलाय.
डीजे बीजे आणलाय.
आणि रोहिदासला अजून परत माहित नाही की आम्ही काय केलं इकडे ते. तर आता जाऊया केक आणायला. चाललो सूरजला आणि अमरला ठेवला घरीच, कारण की गाडी एकच आणि चार जण. तर आम्ही आलो आता दोघेच आणि त्यांना तिथे थांबून ठेवला आहे. तर आता जाऊया केक घेऊया. बघा विक्रमवाडा पोहोचलोय. आता आम्ही पैसे काढायला आलोय. भाईचा बड्डे आहे. संदीप किती काढतो पैसे?
पाचशे रुपये बस बस होतील.
बस सर, संदीप पाचशे रुपये काढतोय.
काय येईल
काढायला आलोय, प्रोसेस प्रोसेस चालू आहे मित्रांनो. संजितने पैसे पाचशे रुपये काढले.
काढले तर चला
चल संजित, गाडी चालू कर. तर मित्रांनो, आमचा ड्रायव्हर, माझा ड्रायव्हर, आम्ही गिफ्ट घ्यायला आलोय, पॅकिंग करायला आलोय पूजा मध्ये. तर काय घेऊ संजित, काय घ्यायचा?
काय घ्यायचं बघू ना.
हा काय घेऊ मित्रांनो बोला.
आम्हाला गिफ्ट क्वेश्चन आलाय बघा, संचितनी काढला. स- बघा, छोट छोटीशी गाडी घ्यायला लावली आम्ही.
पॅक करायचे ना?
हा, पॅक करून द्या.
ही ब्लॅक वाली.
ही द्या ही. तर मित्रांनो, ही बघा गाडी पॅकिंग चालू आहे आता.
नाही, रोहिदासला फिरायला.
पॅकिंग चालू आहे प्रोसेस बघा.
बस एकच राहील नाही ना एवढा खडा ना लाव ना, लाव ना.
मित्रांनो, फायनली आपलं गिफ्ट पॅक झालेलं आहे.
आलेला आहे. चलो.
चलो. तर मित्रांनो, आता केक घ्यायला आलोय. केक पण आपण छोटा घेऊ. प्रँक म्हणजे खूप इंटरेस्टिंग होईल. छोटा केक घेऊ आणि नंतर मग मोठा नेऊ. आधी पहिले छोटाच नेऊ आणि मग बारका नेऊ. तर हे बघा, केक लावले तिकडे.
छोटासा.
तर आता केक घेऊ आपण. आम्ही आता हे बघा घेतलेत सेलिब्रेशनसाठी आलाय बघा.
तर आम्ही घेतलाय, पाहिजे तर घेतलाय.
तर बर्थडे सामान घेतला बघा, केक वगैरे घेतला आणि आता जाऊया घरी. सामान घेतलंय बघा, कसं केक घेतलाय, एक छोटा घेतलाय आणि एक मोठा घेतलाय. आपण आधी छोटा कापू, नंतर मोठा कापू.
मोठा गाडी आहे.
प्रँक. चला तर आता घरी भेटूया. मित्रांनो, सगळं सामान घेऊन आलोय आम्ही. आता संचितच्या घरी आहे, आता रोहिदासच्या घरी जाऊ. तर बघा, सगळी तयारी आमची खूप जोरात तयारी चालली आहे आणि गपचूप आपण रोहिदासच्या घराच्या बाहेर जाऊ आणि त्याला माहिती नाही पडलं पाहिजे असं. तर चला
चलो.
चलो.
चला. तर मित्रांनो, सगळेजण जाऊया रोहिदासच्या घराच्या समोर.
हे बघा, फोडायला आलाय आम्ही.
आम्ही होते.
मित्रांनो, सगळं सामान वगैरे घेऊन आलोय आम्ही. हे बघा सगळं, हे सगळेजण इकडे बसले, तिकडे बसले रोहिदासच्या घराच्या बाहेर. पण रोहिदासला माहिती नाही आहे काय आहे आम्ही त्याच्या घराच्या बाहेर आहे असं. थोड्या टायमात सेटअप रेडी झाल्यावर आपण जाऊया. आता रोहिदासच्या घराच्या समोर पोहोचलो आणि हे बघा ना किती गात. हे गप राहणार, जास्त आवाज नका करू, त्याला माहिती पडेल. कारण त्याच्या घराच्या बाहेर आम्ही आहोत आणि त्याला माहिती पडेल. शांत राहा जरा, आवाज करू.
नाही.
डीजे आहे, फटाकडे आहेत. हे बघा कसं हातात घेऊन तयारीत आहेत. आणि आपण एकदाच डीजे लावू आणि फटाका फोडू का तो बरोबर बाहेर निघेल. तर हे बघा, गिफ्ट वगैरे आहेत सगळं.
हे दे ना मी वर.
आता फटाकड्या आणि डीजे आपण घेऊन तिथे समोर जाऊ आणि लावू. बरं, काय रिॲक्शन येतं त्याचं, निघतो का बाहेर.
ही नाही केक ना ते कोण घे केक.
ए घ्या डीजे घ्या, चला.
ये ना फटार कुठे जारी लावू का तिथं?
केक राहू देतो. हां, ए घ्या, हे घ्या.
अरे घे ना ते पण.
ए ऋतिक ये. तुम्ही इथं थांबा सगळेजण. दपुरा दपुरा अख्खेजण. सगळ्यांना सांगितलं तिकडे साईडला राहा जरा. ए ए ए त्याच्या घराच्या बाहेर आलोय. डीजे वगैरे घ्या ना. बघा, सेटअप रेडी आहे आणि फटाके वगैरे लावायला पण रेडी आहेत. तर चला, एक दोन तीन स्टार्ट लावा. हा रोहिदास बाहेर येतो का बघूया. बघा, त्यानं रोहिदास आला.
बघा मित्रांनो, रोहिदास आला. भाईचा बर्थडे. चला चल. बघा बघा रोहिदास किती खुश झाला. चला मित्रांनो, आता केक कापूया. चला चल रोहिदास, चल आता आपण केक कापूया. सरप्राईज. तर मित्रांनो बघा कसे भाईचा बर्थडे, भाईचा बर्थडे मित्रांनो, खूप एन्जॉय सेलिब्रेट. मित्रांनो सरप्राईज दिलं यांनी मला, मला माहित नाही होतं. हे हे सगळे बोलत होते का मी आम्ही सगळे सगळेजण कामावर जाणार आहेत आणि अचानक हे सगळं मला काही माहित नाही होतं. आणि आता आलेत, बघू शकता काय करतात हे. तुम्ही बघ, हे बघा केक कापायला लावले.
घे
तर मित्रांनो हा बघा रोहिदास.
हॅपी बर्थडे.
चला ए सगळे चला आता आपण केक कापूया सगळेजण.
लाट करणारच, लाट करणारच, लाट
चला ए चला आता केक कापू.
फडफडाट हे लाट.
ए या सगळेजण, सर्वजण या आता केक कापू आपण.
चला चला केक कापून घेऊ, बर्थडे सेलिब्रेट करून घेऊ.
चला रोहिदास ये. मित्रांनो बर्थडे सक्सेसफुल झाला, सगळे खूप खुश आहेत. रोहिदास पण खूप खुश आहे बघा. चल रोहिदास झाला बर्थडे सगळ्याचा. आता जा तू,
चला आता घरी, बाय बाय.
चला जेवायला.
जा. नको नको राहू दे राहू दे.
जेवायला नको,
चला ना.
हा नको, एका दिवस येऊ, जा आता.
एका दिवस मग येऊ जेवायला,
चला आता तर मित्रांनो बर्थडे झाला, आता आपण पण जाऊया घरी.
उद्याला कामाला जावं लागेल. तर चला मग.
चला मग रोहिदास जा.
चला आपले पण सगळे अजून आहे केक मोठा कापायचा आपल्याला. तो गेला तो गेला.
मित्रांनो, तो घरी गेला आहे.
त्याला बोलवायला जाऊ परत. ए चल अजून काय आहे? अजून एक केक.
मित्रांनो, मला सांगतात जा आणि डबल आवाज देऊ शकतात का अजून आहे काय आहे अजून?
मित्रांनो चलो सरप्राईज. तर मित्रांनो रोहिदासला परत मी घेऊन आलोय, कारण माहित आहे ना तुम्हाला, तुम्हाला तर माहितच आहे. तर मित्रांनो रोहिदास परत आला. तर मित्रांनो आपला मोठा केक कुठे आहे?
अरे पण त्या कागद उडाला मला पडायला फुटले तर.
मित्रांनो, मला घरी पाठवलं आणि डबल बोलवलं अजून. अं, काय करायला बोलवलं तर काय करायला बोलवलं ते सांगत पण नाही. हे काय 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 अजून राहिलाय, काय अजून राहिला काय नाही सांगतात. काय करायला बोलवलं ते पण नाही सांगत. अ, बस काय सांगा मग काय जाऊ का?
काय नाही.
जाऊ मी जाऊ चालेल चला मित्रांनो.
हा जा. नको नको नको, जा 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 जा.
हे बघा अमर, तू काय तू सांग.
बाय का बर्थडे बर्थडे.
मित्रांनो, तुला पाठवायला लावलाय, अजून यांनी केक आणलाय. काय माहित त्याच्यात मग काय असेल, प्रँक असेल तर बघू.
आणलेला आम्ही सगळ्यांनी मिळून हे बघा. तर आता त्याला गिफ्ट आपण देऊ. चल दे.
ए हात घ्या, हात लावा मित्रांनो.
हा तर मित्रांनो सगळ्यांनी द्या त्याला गिफ्ट. हा तर आता अनबॉक्सिंग कर रोहिदास इथेच लगेच. तर मित्रांनो रोहिदासला गिफ्ट दिलंय बघा. ए, ए, ए. तर मित्रांनो रोहिदासला गिफ्ट भेटलेला आहे त्याचं. हे बघा, हे बघा <laughs> किती खुश आहे रोहिदास बघा, बघा किती खुश आहे.
मित्रांनो, कोणती कार आहे कोणती कार आहे माहित आहे?
एका दिवशी आपण त्याला हीच गिफ्ट करू.
हा नाही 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 मित्रांनो हे बघा त्याला गिफ्ट केलंय आम्ही.
ती पण मोठी ती पण मोठी.
का एवढी मोठी एवढा मोठा गिफ्ट त्याला गिफ्ट केलाय आम्ही बघा. चल फोड चालून पण बघ.
हा, ट्रायल घेऊन बघ. तर मित्रांनो, तुमचा सपोर्ट राहिला तर एका दिवशी आपण ही पण घेऊ.
नाहीतर उद्या शोरूमला.
हा मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या या आदिवासी
तर आदिवासी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब. तर मित्रांनो रोहिदासला ते कारच खोलत नाही आहे.
ओ हो हो हो.
तर मित्रांनो अनबॉक्स झालेला आहे रोहिदासचा. तर ये
तर मित्रांनो, खतरनाक सरप्राईज दिले यांनी. कार, रेसिंग कार. आता मला चालत फिरायची गरज नाही, आता याच्यातच सगळीकडे फिरवीन मी. आणि हे बघा, गिफ्ट देणारे कसे घेतात हे. थोडासा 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 थोडासा.
तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच.
तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. सबस्क्राईब करा,
आणि आमच्या आदिवासी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा मित्रांनो.
सबस्क्राईब करा.
आदिवासी व्लॉगर हा आमचा यूट्यूब चॅनल आहे.
तर आजचा ब्लॉग फक्त इथंच, भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
तोपर्यंत जय
तोपर्यंत
जय आदिवासी. जय
आदिवासी.
जय महाराष्ट्र.
आदिवासी मित्रांनो.